नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपकडून मोठी खेळी. रावण आणि सीता यांच्यानंतर आता राम यांना देखील निवडणुकीची उमेदवारी. बातमी सविस्तर जाणून घेऊयात. अयोध्येत ram mandir उभारण्यात आले. ram mandir उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा ramayan मालिकेतील राम, सीता, लक्ष्मण, रावण या भूमिका साकारणारे कलाकार पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. लोकसभा निवडणुकीआधी झालेल्या या कार्यक्रमामुळे देशात राममय वातावरण निर्माण झाले आहे. भाजपने याचा फायदा घेत रामाची भूमिका करणारे कलाकार अरुण गोविल यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपने गोविल यांना त्यांच्या जन्मगावातून म्हणजेच मेरठमधून लोकसभा उमेदवार म्हणून घोषित केले आहे. तीन वेळा जिंकून आलेले विद्यमान खासदार राजेंद्र अग्रवाल यांचे तिकीट कापून भाजपने अरुण गोविल यांना रिंगणात उतरवले आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी बावीस जानेवारीला ram मंदिराचे उद्घाटन केले. ram mandir उभारणीचा मुद्दा भाजपच्या निवडणूक जाहीरनाम्याचा एक भाग आहे. तर modi हे उत्तर प्रदेशमधील आपली पहिली जाहीर सभा ही मेरठमध्येच घेणार आहेत. त्यामुळे भाजपकडून गोविल यांची निवड हा योगायोग नाही असे मानले जाते. ramayan मालिकेतील अरुण गोविल यांनी राम ही भूमिका केली होती. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये अरुण गोविल यांनी काँग्रेसचे राजीव गांधी यांच्यासाठी प्रचार केला होता. त्यावेळी राजीव गांधी यांनी त्यांना काँग्रेसमध्ये सामील होऊन निवडणूक लढवण्याची ऑफरही दिली होती. मात्र त्यांनी ती नाकारली होती. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये अरुण गोविल यांनी भाजपात प्रवेश केला. भाजपने सीता व रावण यांनाही दिली होती उमेदवारी. प्रभू रामाची भूमिका करणारे अरुण गोविल हे राजीव गांधी यांचा प्रचार करत होते. त्यावेळी भाजपने एकोणीसशे एक्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत रावणाची भूमिका करणारे अरविंद त्रिवेदी आणि सीतेची भूमिका साकारणाऱ्या दीपिका चिखलिया यांना उमेदवारी दिली होती. दीपिका चिखलिया यांनी वडोदरा येथे निवडणूक जिंकली होती. तर लंकेश म्हणून प्रसिद्ध असलेले अरविंद त्रिवेदी यांनी साबरकांठा मतदारसंघातून पहिली निवडणूक जिंकली. एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत मात्र अरविंद त्रिवेदी यांना गुजरातचे माजी मुख्यमंत्री अंबर अमरसिंग चौधरी यांच्या पत्नी आणि काँग्रेस उमेदवार निशा चौधरी यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. मित्रांनो, भाजपच्या या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.